मुंबईच्या दादरमधील कबूतरखाने बंद करण्यास आता jain समाजानं विरोध केला. विरोध करणाऱ्या jain नागरिकांना मनसेच्या sandeepdeshpande यांनी सुनावलंय. कबूतरखाने बंद करण्याचा हा निर्णय कोर्टाचा आहे, तो पाळावाच लागेल असं sandeepdeshpande यांनी म्हटलं. सांस्कृतिक दहशतवाद करणं योग्य नाही अशी टीका सुद्धा sandeepdeshpande यांनी केली.
जेव्हा न्यायालयाने आदेश दिलेला आहे तेव्हा कायद्याचं आपण पालन केलं पाहिजे. न्यायालयाने काहीतरी समजून उमजूनच आदेश दिला पाहिजे, दिला असेल. मला असं वाटतं अशा प्रकारे सांस्कृतिक दहशतवाद किंवा आमचा धर्म म्हणतो तेच खरं अशा पद्धतीचं कोणीही वागू नये, हे चुकीचं आहे. आणि ज्याचा लोकांना त्रास होतो ती गोष्ट आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही करणार अशा प्रकारचा हट्ट आणि हेकेखोरपणा कुणी करू नये असं मला वाटतं.
तीन दिवसाच्या आत ते कबूतरखाना तयार होईल आणि त्याच धर्तीवर मी म्युनिसिपल कमिशनरने पत्र लिहिलं आहे की जिथे जिथे ओपन स्पेस आहे, इथे नॅश नॅशनल पार्क आहे, आरे कॉलनी आहे, रेसकोर्स आहे, सर्व ठिकाणी कमी प्रत्येक वार्डामध्ये एक किंवा प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वार्डामध्ये कमीत कमी एक असा ओपन स्पेस विकसित करावा. कबूतर नॉनव्हेज घेत नाही, कबूतर कुठेही पडलेलं सामान घेत नाही, कबुतराचे काय वैशिष्ट्य आहे तो त्या वैशिष्ट्याप्रमाणे त्याने आपण मरू देणार नाही असा आमची पण रेस्पॉन्सिबिलिटी आहे. लोकांचे त्रास नको. सर, महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याने जे हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे केले त्यांचे स्वागत आहे, पण लोकांना त्रास हेल्थचा प्रॉब्लेम नको असा सांभाळून घेऊन काय मध मधला मार्ग काढावा लागेल.
आता लोढा सारखा शिकलेला माणूस आहे, जो मंत्री आहे, त्यांनी भावनेच्या आहारी न जाता बुद्धिवाद्यांनी काम घेतलं पाहिजे.